फूड इन्स्पेक्टर असल्याचं सांगून गडहिंग्लज शहरातील बेकरी आणि स्वीटमार्ट व्यावसायिकांकडून पैसे उकळणाऱ्या कर्नाटकातील चौघा तोतया अधिकाऱ्यांचा काही जागरूक व्यापाऱ्यांमुळे बिंग फुटलं. त्यापैकी दोघांना व्यापारी आणि नागरिकांनी बेदम चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलंय, तर अन्य दोघे जण पसार झाले. या प्रकरणी बेळगाव जिल्ह्यातील आयुब अली हुसेन साब तल्लूर, संतोष पांडुरंग तवेर या दोघांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल झालाय. मंगळवारी दुपारी गडहिंग्लज शहरातील बाजारपेठेत एका कारमधून चौघे जण आले. त्यांच्या कारवर All India Council of Human Rights अशी इंग्रजी आणि कन्नड भाषेत पाटी होती. हे चौघे गडहिंग्लजमधील संकेश्वर रोडवर असणाऱ्या काही बेकरी आणि स्वीटमार्ट दुकानांमध्ये गेले आणि आपण अन्न औषध विभागाचे अधिकारी असल्याचं सांगितलं. दुकानाचा परवाना दाखवा असं सांगून त्या चौघांनी विविध खाद्यपदार्थांची तपासणी करण्याचा बहाणा केला. या चौघांनी काही दुकानदारांकडून 4 ते 5 हजार रुपयांची मागणी केली. दरम्यान गडहिंग्लज शहरात काही अधिकारी आले असून ते बेकरी व्यावसायिकांकडून पैसे उकळत असल्याची माहिती गडहिंग्लज चेंबर ऑफ कॉमर्सच्या पदाधिकाऱ्यांना समजली. त्यानंतर व्यापारी असोसिएशन आणि बेकरी स्वीट मार्ट असोसिएशनचे पदाधिकारी बाजारपेठेत आले आणि त्यांनी चौघांकडे ओळखपत्राची मागणी केली. त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं आल्यानं ते तोतया अधिकारी असल्याचं उघड झालं. संतप्त नागरिक आणि व्यापाऱ्यांनी त्यापैकी दोघांना बेदम चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलं. या गोंधळात अन्य दोघे जण तिथून पसार झाले. दरम्यान गडहिंग्लज पोलिसांनी कारसह दोघा तोतया अधिकाऱ्यांना ताब्यात घेतलंय. बेळगाव जिल्ह्यातील आयुब अली हुसेन साब तल्लूर, संतोष पांडुरंग तवेर अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अन्य दोघांचा शोध घेत आहेत.